नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे चिकन मुघलाई ही रेसिपी. तर त्यासाठी आपण हे 1 किलो chicken घेतलेलं आहे. यातलं थोडंसं chicken मी साईडला काढून ठेवणार आहे, म्हणजे जवळपास 0.75 किलो chicken आपण यामध्ये घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी 1.5 वाटी इतकं दही घालून घेणार आहे. या ठिकाणी मी पॅकेटमधलं दही वापरलेलं आहे, तुम्ही इतर कोणतंही वापरू शकता. तर यामध्ये 1.5 वाटी इतकं दही घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हळद घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जवळपास अर्धा ते पाव चमचा इतकी आपण हळद टाकून घ्यायची आहे. हळदीमुळे याला रंगसुद्धा खूप सुरेख येतो आणि टेस्टसुद्धा याची खूप छान येते. आता यामध्ये टाकायचं आहे मीठ. चवीनुसार तुम्ही या ठिकाणी मीठ टाकू शकता. या ठिकाणी मी जवळपास 2 चमचे इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्याआधी आपण यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी 1 इंच इतका अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तर हे आलं असं आपण सुरीने कट करून यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे यामध्ये जे आलं आहे ते सुद्धा छान बारीक होतं. तर हे बघा, आता या ठिकाणी मी थोडंसं लसूण घेतलेलं आहे. जवळपास 2 लसणाचे कांदे या ठिकाणी मी सोलून घेतले होते. 2 लसूण आपल्यासाठी पुरेसे आहेत. आता हे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण आलं आणि लसूण एवढंच बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही यामध्ये मिरची देखील घालू शकता. तर आता आपण हे या दह्यामध्ये आणि या चिकनमध्ये असं मिक्स करून घेऊया. हे यामध्ये आलं लसूण काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण हे छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याचा जो अर्क आहे तो पूर्ण चिकनमध्ये छान उतरला जातो. तर आता या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी 8 मिरे टाकून घेते आहे. यापेक्षा जास्त मिरे आपण या ठिकाणी वापरायचे नाही आहेत. 2 लवंगा टाकून घेतलेल्या आहेत. एक मोठी विलायची टाकून घेतलेली आहे, जी काळी विलायची असते ती यामध्ये आपण टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण टाकायचे आहेत 15 बदाम. 15 बदाम टाकल्यानंतर यामध्ये आपण 7 ते 8 लाल मिरच्या टाकायच्या आहेत. ही बेडगी मिरची आहे, त्यामुळे ही कमी तिखट असते, तर ही पण आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर कढई छान तापलेली आहे. हे आपण मसाले यामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. मसाले यामध्ये छान भाजून झाल्यानंतर याच्यातलं जे मॉइश्चर आहे ना ते बरंचसं कमी होतं आणि याच्यातलं मॉइश्चर कमी झाल्यामुळे याचा मसालाही खूप छान होतो. तर त्यासाठी सुरुवातीला आपल्याला हे मंद गॅसवर असं छान भाजून घ्यायचं आहे. यातल्या मिरच्या आणि बदाम यामधला थोडाफार जो काही ओलसरपणा आहे, जे काही मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. आता या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. थोड्या वेळासाठी हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर हे बघा, आपलं हे मिश्रण छान थंड झालेलं आहे, मसाले छान थंड झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. याची मिक्सरमधून आपल्याला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक असा मसाला वाटला गेला पाहिजे. तर हे बघा, या ठिकाणी आपला हा मसाला आपण वाटून घेतलेला आहे. तुम्हाला मी दाखवते हा कसा वाटलेला आहे ते.
तर हे बघा, या पद्धतीने याची एकदम अशी बारीक पावडर तयार झाली पाहिजे. मसाला टाकण्याआधी आपण हे जे दही, आलं लसूण पेस्ट आणि हळद आहे, मीठ घातलेलं आहे, हे छान या चिकनला चोळून लावून घेऊया आणि यातलं थोडंसं chicken काढून घेऊया, जे की आपण अळणी रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर ते chicken आपण आधी या पद्धतीने काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये तो मसाला घालून घ्यायचा आहे. म्हणजे आपण हा रस्सा जो काही बनवणार आहे त्यासाठी जे chicken आहे त्यामध्ये चिकन मुघलाईचा मसाला आपण घालणार नाही आहोत. जवळपास पावशेर चिकनचा आपण अळणी रस्सा बनवून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी जवळपास पावशेर इतकं chicken यामध्ये काढून घेत आहे. या छोट्याशा कुकरमध्ये थोडंसं chicken मी या ठिकाणी काढून घेत आहे. तर या ठिकाणी 2 लेग पीस आणि मी थोडंसं सॉफ्ट chicken यामध्ये काढून घेतलेलं आहे. कुकरमधलं जे chicken आहे ते आपण अळणी बनवणार आहोत आणि पातेल्यातलं जे chicken आहे त्याचं आपण चिकन मुघलाई बनवणार आहोत. कुकरमध्ये पावशेर इतकं chicken घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये 0.75 किलो इतकं chicken घेतलेलं आहे. आता पातेल्यामधलं थोडंसं जे दही आहे ते सुद्धा मी यामध्ये काढून घेते, जेणेकरून या रश्श्याला सुद्धा थोडासा घट्टसरपणा येईल. आता हा जो काही आपण चिकन मुघलाईचा मसाला बनवलेला आहे तो आपण या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याला मॅरिनेट करण्यासाठी सोडून देणार आहोत. जवळपास याला अर्धा ते पाऊण तास तुम्ही मॅरिनेट करू शकता आणि त्यापेक्षा जास्त म्हटलं तर 2 ताससुद्धा तुम्ही मॅरिनेट करू शकता. तर हे बघा, या ठिकाणी पूर्ण मसाला मी काढून घेतलेला आहे. मी या ठिकाणी अर्धा ते पाऊण तासासाठी याला छान मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी चपाती बनवून घेणार आहे. तर हे बघा, या ठिकाणी हा पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी हे सगळं मिश्रण ज्या हंडीमध्ये आपण चिकन मुघलाई बनवणार आहोत त्यामध्येच काढून घेत आहे. हा जो मसाला आहे तो याला पूर्ण असा चोळून घेत आहे. हे बघा, या ठिकाणी हा आपला पूर्ण मसाला यामध्ये छान मिक्स झालेला आहे. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा इतकी धणे पावडर. तर 1 चमचा या ठिकाणी मी धणे पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. 1 सपाट चमचा टाकलात तरी चालेल. अर्धा चमचा इतकी जिरे पावडर हे मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. ही धणे पावडर आणि जिरे पावडर मी धणे आणि जिरे हे भाजून मग ती बारीक केलेली आहे. आता या ठिकाणी मी टाकून घेत आहे 1 मोठा चमचा इतकी काश्मीरी लाल मिरची पावडर. तर या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची पावडरचाच वापर करायचा आहे, कारण ती कमी तिखट असते. तर या ठिकाणी मी 1 इंच इतकी दालचिनी अशी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट करून यामध्ये टाकलेली आहे, अशी मोडून टाकायची आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्येच मी एक मोठी तिखट अशी हिरवी मिरची अशी मोडून टाकत आहे. आता हे आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता आपण याला मॅरिनेट करण्यासाठी अर्धा पाऊण तासासाठी असं सोडून देऊया, म्हणजे हे छान मॅरिनेट होईल. आता या ठिकाणी अर्धा पाऊण तास झालेला आहे. आता हे जे chicken आहे ते मी शिजायला ठेवत आहे. एकदम मीडियम आचेवर आपण याला छान शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, या ठिकाणी मी गॅसची फ्लेम अशी मीडियम ठेवलेली आहे. तर या पद्धतीने मीडियम गॅसवर आपण याला छान शिजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आपण कांदा फ्राय करून घेऊया.
एका कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि कांदा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान फ्राय करून घेणार आहोत. माझ्याकडे वाळवलेला कांदा होता तोच मी या ठिकाणी फ्राय करून घेतलेला आहे. तो या पद्धतीने खूप लवकर असा फ्राय होतो. तर या ठिकाणी हा कांदा छान फ्राय झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जर हे चिकन बनवायचं असेल तर 0.75 किलो चिकनसाठी तुम्ही 3 कांदे घेऊ शकता. मोठ्या साईजचे 3 कांदे तुम्ही 0.75 किलो चिकनसाठी वापरू शकता. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पावशेर चिकनसाठी आपण एक मोठा कांदा वापरू शकतो. तो असा उभा चिरून छान फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा बघा या ठिकाणी माझा कांदा छान फ्राय करून झालेला आहे. आता आपण हा मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. हे चिकन मुघलाई शिजवताना आपण यामध्ये तेलाचा अजिबात वापर केलेला नव्हता. हे कांद्यातलं जे तेल राहिलेलं आहे कांदा फ्राय केल्यानंतर, तर ते मी या चिकन मुघलाईमध्ये असं छान टाकून घेत आहे. आता याला पुन्हा एकदा छान झाकण लावून असंच तोपर्यंत आपण हा तळलेला कांदा मिक्सरमधून छान बारीक करून घेऊया. आता हे बघा या पद्धतीचा आपला हा कांदा फ्राय झाल्यानंतर दिसत आहे. तर याला मी छान मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. हा कांदा बारीक करताना मला जवळपास अर्धी वाटी इतकं पाणी लागलेलं आहे. हे बघा या ठिकाणी आपलं चिकनसुद्धा बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो बारीक केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे आणि याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा कांदा हा आपल्याला या ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम असं तळातून हलवून घ्यायचं आहे, कारण कधी कधी काय होतं खाली दहीसुद्धा त्या हंडीच्या खाली चिकटलं जातं. आता या ठिकाणी आपण हा जो कांदा यामध्ये घातलेला आहे त्यामुळे या ग्रेव्हीला ना एकदम एकसारखा असा घट्टसरपणा येतो. आता याला आपण झाकण लावून छान शिजेपर्यंत एक वाफ काढून घेऊया. आता जवळपास 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. मी याला छान वाफ काढलेली आहे. हे बघू शकता आपलं हे चिकन मुघलाई कसं दिसत आहे. आता हे दिसताना एकदम असं अप्रतिम दिसतं ना, एकदम याचा कलर हा जो आहे ना हा एकदम असा ऑरेंज कलरचा होतो आणि हे दिसतानाच इतकं भारी दिसतं ना की असं बघूनच तोंडाला पाणी सुटतं आणि याचा पूर्ण घमघमाट आहे ना तो पूर्ण आपल्या घरामध्ये पसरतो. तर हे बघा या ठिकाणी आपली ही ग्रेव्ही या पद्धतीची झालेली आहे आणि हे जे चिकनचं पीस आहे ते बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की आपलं चिकनसुद्धा एकदम छान शिजलेलं आहे. याचे पीस असे छान सुट्टे व्हायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याचदा हॉटेलमध्ये चिकन हे छान शिजवून देत नाहीत, त्याच्या लेग पीसचे हे असे थोडेसे तुकडे असल्यासारखे दिसायला हवे. त्याचा छान तुकडा तोडता आला पाहिजे, नाहीतर ते शरीरामध्ये अपचनचा त्रास निर्माण करतं. तर हे बघा आपलं हे चिकन तयार झालेलं आहे. आता यावेळेस आपण यामध्ये टाकायची आहे कसुरी मेथी, अशी चुरडून चुरडून टाकायची आहे. ही बघा किती व्यवस्थितरित्या अशी स्मॅश होतीये, एकदम बारीक असा चुरा होतोय. यामध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे सुद्धा कसुरी मेथी टाकू शकता. कसुरी मेथीमुळे याला जो स्वाद येतो ना तो एकच नंबर असतो. तर यामध्ये तुम्ही वरून तूप देखील टाकू शकता. या ठिकाणी आपण तेलाचा जास्त वापर केलेला नाहीये, तुम्ही बघितलंच असेल एकदम थोडंसंच आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. तर या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे आणि ही कसुरी मेथी छान मिक्स करून घेतलेली आहे. आता ही आपली चिकन मुघलाईची रेसिपी एकदम रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते कशी दिसते ते. तर ही एकदम अप्रतिम अशी चिकन मुघलाईची आपली रेसिपी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला ही आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.